नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले स्वागत करत आहे. तुम्ही टायटल बघितला असेलच की दोन समुद्रात दोन कमी दाब, हे खरं आहे का हे पाहण्यासाठी आपण शेवटपर्यंत व्हिडिओ आता बघूया. आता प्रथमतः तापमानाचा विचार करूया. आज रात्रीतलं तापमान म्हणजे पहाटे पहाटेचे तापमान आहे जे किंचितसं वाढलेलं वाटत आहे. साधारण अठरा एकोणीस अठरा एकोणीस या लेवलनं तापमान वाटत आहे. त्यामुळे उकाडा थोडासा जाणवेल, पहाटे पहाटे थोडासा गारवा जाणवेल. आणि उत्तर प्रदेशातून जर पाहायला गेलं तर निम्म्या महाराष्ट्रापर्यंत सतरा पंधरा असे तेरा दहापासून पंधरापर्यंत तापमान आहे. उत्तर भागातसुद्धा तापमानाची थोडंसं तापमान वाढ दिसत आहे. आणि इकडे दिवसाचं वातावरण जर पाहायला गेलं, दिवसा अठ्ठावीस एकोणतीस तीस कर्नाटक महाराष्ट्रात तसेच दक्षिण भारतामध्ये जाणवत आहे. त्यामुळे तापमान वाढ ही आहे तशी म्हणजे स्थिरमध्ये आहे. म्हणजेच तापमान थंडीच्या दिवसात जे पाहिजे होतं त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आहे. आणि महाराष्ट्राचा निम्मा भाग जालना धरून वरच्या साईडला पाहायला गेलं तर अठ्ठावीस सत्तावीस एकोणतीस गुजरात साईडला तापमान जास्त आहे आणि उत्तर भागात थोडंसं कमी आहे त्याच्यापेक्षा. दुपारची सद्यस्थिती पाहायला गेली तर चक्राकार स्थिती कायम हैदराबाद ओडिसा ह्या साईडला चक्र स्थिती ही आहे ती कायमस्वरूपी आहे नागपूर या साईडला, म्हणजे ते जेणेकरून समुद्रातलं बाष्पयुक्त वारे याची संभावना आहे, म्हणजे तापमान वाढ होणार आहे. समुद्रातलं गरम तापमान असते त्यामुळे तापमान वाढ होते. या इमेजमध्ये तुम्हाला दिसत असेल की भारताच्या श्रीलंकेच्या आग्नेय दिशेला एक ढगांची दाटी भयंकर पाऊस पडताना दिसतोय आणि जिथं कमी दाब सक्रिय आहे तिथंही भयंकर पाऊस पडत्याला दिसत आहे. त्याच्या अनुषंगाने पाहायला गेलं तर या भूभागावरती तापमानाची तीव्रता गुजरात महाराष्ट्र या दिशेला जास्त आहे. तसेच उत्तर भागातून काहीसं ढगाळ हवामान स्थिती होत आहे. हलकाशा पावसाची थेंबाची थेंबाचा पाऊस म्हणतात तसा पाऊस होईल कदाचित पुढेवर. शेतीविषयक माहिती आणि इतर माहिती या चॅनलमधून भेटतच असते, तरी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, ऑल या बटनावर क्लिक करा. पश्चिम आवर्तन जे येणार होतं ते दुसरं आहे, त्याच्यामुळं उत्तर भागात थोडं थोडंसं तापमान वाढ आहे आणि ढगाळ हवामान परिस्थिती आहे. ती लागोपाठ कमी जास्त कमी जास्त प्रमाणात पश्चिम आवर्तन उत्तर भागातून येत आहे. तसेच उद्याचं पाहायला गेलं तर उद्या कमी दाबाची तीव्रता जी आहे समुद्रामध्ये, ती कमी दाबाची तीव्रता काहीशी लंब आकृतीमध्ये प्रवेर झाली परावर्तित झालेला आहे आणि केरळ साईडलाही कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे आणि इकडे प पहिलं जे होतं ते मालेद्वीप ह्या मालेद्वीप ह्या साईडला, ज्याच्या पश्चिम साईडला तिथे कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे, जेणेकरून हे त्याचा विस्तार मोठा झालेला आहे आणि त्याच बाजूला पावसाचे ढग हे दिसताना म्हणजे दिसत आहेत. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची म्हणजे समुद्रात, त्यामुळे काय फाय आपल्याला त्याचा तोटा नाही. समुद्रात जिथं सध्याच्याला पाऊस चालू आहे तिथं. दुसऱ्या भागात बघायला गेलं तर आपल्या भूभागावरती कर्नाटक साईडला, हैदराबाद साईडला काहीशी ढगाळ हवामान स्थिती परिस्थिती अशी झालेली आहे. काहीसा क्वचित झाल्या तर थेंबा होईल असा पाऊस तिथे दाखवत आहे. पण ह्या ह्याच्यात पाहायला गेलं तर काहीसं उद्याच्याला परिवर्तन, थोडंसं परिवर्तन होईल आणि पावसाला काही काही त्याप्रमाणे त्याच भागात जे मंगळूर व दक्षिण भाग आहे, दक्षिण कर्नाटक धरून खालच्या बाजूला ते भाग आहे त्या साईडला तिथंच वातावरण ते सक्रिय होताना दाखवत आहे. तसेच उत्तर भागात काहीच म्हणजे अशी ह्या साईडला पावसाचे ढग दाखवत आहेत. पावसाचे ढग म्हणजे एकंदरीत अवकाळी पावसाळा हळूहळू ते दक्षिणेकडे सरकेल आणि नागपूरपासून थोडा थोडा अवकाळी पाऊस तिकडं महाराष्ट्रामध्ये जाणवेल. आणि इकडे नवी दिल्लीच्या आसपास एक ढगाळ परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे तापमानात वाढ होईल. शक्यता पावसाची कमीच वाटते, पण तापमानात वाढ होणार त्या साईडला. ही सिस्टीम जर पाहायला गेले तर मला लक्ष देऊन बघा, तर श्रीलंकेच्या खाली म्हणजे आग्नेय दिशेला एक कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे आणि सध्याचं कमी दाब आहे अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळं पुढे जाऊन हे दोन जर सक्रिय प्रणाली जे आहेत कमी दाब तयार होताना झालेले आहेत ते एकत्र जर आले आणि ते उत्तर दिशेला थोडं थोडं जरी सरलं तर अवकाळी पाऊस वाढण्याची शक्यता वाटत आहे.